माझे नाव श्वेता रणजित चव्हाण. सोन्याच्या अंगठीला हिऱ्याची खून, सोन्याच्या अंगठीला हिऱ्याची खून, रणजितरावांचं नाव घेते चव्हाणांची सून.
धन्यवाद.
नाव हेमा ऋषिकेश जगताप. उखाणा: सागर में सरिता, दीपक में ज्योति, ऋषिकेश राव है मेरे जीवन के साथी.
अरे वा, धन्यवाद. काय करतात ऋषिकेशराव? अरे वा, धन्यवाद.
माझे नाव चांदीची जोडवी, सौभाग्यवतीची खून, अमितरावांचे नाव घेते मुळकांची सून.
धन्यवाद.
कदम. गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, प्रमोदरावांचं नाव घेते, सुखी आहे सासरी.
धन्यवाद.
माझे नाव निशा चेतन चव्हाण. सोन्याच्या अंगठीवर नागाची खून, चेतनरावाचे नाव घेते, चव्हाणाची सून. माझे नाव कोमल निखिल सूर्यवंशी. सासू सासरे माझे प्रेमळ, दीर नंदा हौशी, निखिल रावांचं नाव घेते अखंड अखंड हरिनाम सप्ताहामध्ये होम मिनिस्टर दिवशी.
धन्यवाद.
माझे नाव गौरी दत्तात्रय. उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, दत्तात्रय रावांना जन्म देणारी दत्ताची माऊली.
धन्यवाद. चला, आपण गणपती बाप्पा.
मोरया.